दहा मिनटात उपवासासाठी काय होईल याचा मी विचार करत होते. मग मला लक्षात आलं की अरे, वरईचा भात तर लगेच इन्स्टंट होतो. मग मी घेतले एक वाटी वरई आणि मग बटाटा चिरून घेतला साईडला आणि मिरच्या चिरल्या. त्यानंतर वरई धुवून साईडला ठेवली होती. मग कढईमध्ये तूप टाकलं. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जिरं टाकलं. जिरं टाकल्यानंतर मिरची मिरचीची फोडणी म्हणजे जरासा तडका मिरचीचा व्हायलाच हवा झणझणीत. आणि मग मी मिरची टाकली. मिरची टाकल्यानंतर जो बटाटा आपण स्लाईस करून ठेवला होता साईडला तो सगळा छान असा परतून घेतला. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, कारण की बटाट्याला पण टेस्ट यायला हवी. थोडं मीठ टाकून घेतलं आणि मग तो चा छान असा परतून घेतला. आणि जी वरई आपण धुवून साईडला ठेवली होती ना, मग ती त्यामध्ये मिक्स करून घेतली. आणि मग मी चांगली छान अशी परतल्यावर त्यामध्ये चवीनुसार म्हणजे थोडासा गूळ टाकला. त्याने खूप टेस्ट येते, गोड पण लागतो आणि छान लागतो, म्हणून मग मी त्यामध्ये गूळ टाकला. पण व्हिडिओमध्ये मी मीठ टाकायचं व्हिडिओ स्किप झाला, तर मीठ पण टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये परत. आणि मग शेंगदाण्याचा कूट दोन ते तीन चमचे त्यामध्ये मिक्स करून घेतला आणि लागल तसं पाणी मी टाकलेलं आहे. आणि मग वरई कसं पाणी खूप लागतं वरईला, तरच ते चांगले शिजते. तर मग पाणी थोडंसं जास्त टाकलं आणि बटाटा शिजला होता, म्हणजे वरई एकदम छान अशी झाली होती आणि खूप अशी टेस्टी झाली होती. Thank you.